नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे. ठीक आहे. तर मित्रांनो, आज मी अशा 5 सरकारी योजना सांगणार आहे की ती शेतकऱ्यांसाठी खूप खूप उपयुक्त आहेत आणि त्या 5 योजनांबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्याबद्दल हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे. आणि कोपऱ्यात घंटे ते ऑन करा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो तर तुम्हाला या ठिकाणी त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे. तसं मी रोज रात्री 10च्या समोर 10 ते 12च्या दरम्यान लाईव्ह येत असतो, तर ते लाईव्ह सेशन तुम्ही अटेंड करत जा तुमचे प्रश्न विचारण्यासाठी. त्याचबरोबर मी जे व्हिडिओ टाकत असतो, मी खास करून दुपारी व्हिडिओ टाकतो, तर ते व्हिडिओ तुम्ही बघत जा मित्रांनो. माझा कुठला व्हिडिओ दिसला तर, कारण माझे आलतू फालतू व्हिडिओ नसतात, सरकारी योजनांच्या संदर्भातच असतात आणि ते तुम्हाला खूप उपयुक्त आहे, सर्वसामान्य माणसाला खूप उपयुक्त आहे. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अलीकडेच लाडक्या बहिणीच्या डिसेंबरच्या हप्त्याबद्दल मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की सरकारने 2100 रुपयाची घोषणा केली होती, तर ते माझ्या जे सूत्रांकडून अशी माहिती मिळाली आहे की 2100 रुपये भेटणार आहे, परंतु मीटिंग अजून एकनाथजी शिंदेने असं काही वक्तव्य केलं नाही या ठिकाणी. परंतु ही योजना कंटिन्यू चालत राहील आणि लवकरच 6वा हप्ता या ठिकाणी म्हणजेच डिसेंबर महिना हप्ता तुम्हाला या डिसेंबर महिन्यामध्ये लवकरच भेटणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पॅन कार्डचा विषय सांगून देतो. पॅन कार्डचा विषय असा आहे की पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करायचं आहे आणि नवीन एक पॅन कार्ड येत आहे, पॅन कार्ड सॉरी ration card, नवीन राशन कार्ड येत आहे. त्या नवीन राशन कार्डला या ठिकाणी नवीन राशन कार्ड आपल्या ATM प्रमाणे येत आहे सुधारित, त्याच्यामुळे जुन्या ATM जुन्या राशन कार्डचं काय करायचं सर्वात मग खूप मोठा प्रश्न लागलेला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, या 5 योजना सांगणार आहे. पहिली योजना अशी आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना, त्याच्यानंतर या ठिकाणी महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, त्याच्यानंतर प्रधानमंत्री मानधन योजना, ठीक आहे, त्याच्यानंतर नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना याच्याबद्दल सुद्धा सांगणार आहे. आणि बरेचसे शेतकरीची अशी कंप्लेंट येते, अशा कमेंट येतात मला की त्यांना अजूनसुद्धा पैसे मिळाले नाही. तर ज्यांना पैसे भेटले नाही अशा लोकांसाठी सुद्धा मी या ठिकाणी बोलणार आहे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोपऱ्यात लाईकचं बटन आहे तर लाईक करून टाका आणि माझे सर्व व्हिडिओ या ठिकाणी अटेंड करत जा आणि पूर्ण बघत जा मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्ही काही अडचण असेल मला निश्चित कमेंट करा, तुमच्या कमेंटला मी या ठिकाणी नक्कीच रिप्लाय देईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आणि तुमच्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी माहिती भेटली पाहिजे, खूप मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना झाली पाहिजे. तर बघा मित्रांनो, विषय असा आहे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत 80 कोटी रुपयाचा निधी या मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर 61,000 शेतकऱ्यांना याचा फायदासुद्धा झालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला अशा योजना कोणी सांगत नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला अडचण निर्माण होते. परंतु काळजी करू नका, मी भारत सेना तुमच्यासोबत आहे आणि प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तुम्हाला फक्त एकच मदत करायची आहे की आपलं यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त व्हायरल कसं होईल हे सोचायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, जेणेकरून आपले सबस्क्रायबर्स वाढतील आणि लोकांना माहिती होईल. ठीक आहे. असो, काही हरकत नाही, ऑलरेडी सबस्क्रायबर खूप झालेले आहे, जास्त आशा नाही आहे. ठीक आहे. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेसाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि त्याचा फॉर्म भरावा लागेल. त्यासाठी काही महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगतो. तुमचं Aadhaar card, PAN card, bank account, ठीक आहे, शेतीचा सातबारा, त्यानंतर संबंधित ग्राहक सेवावाल्या व्यक्तीने तुम्हाला जे कागदपत्र सांगले, डॉक्युमेंट सांगले, त्या फॉर्ममध्ये जे आहेत ते तुम्हाला भरावे लागतील. त्यासाठी ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरावा लागेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. ठीक आहे. आणि आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस भावी मुख्यमंत्री यांनी अशी घोषणा केलेली आहे की सर्व शेतकऱ्यांचे कर्ज आम्ही या ठिकाणी माफ करत आहोत. तर मित्रांनो, निश्चितच कर्जमुक्ती होत आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांची. तर तुम्हाला काही मोजके फॉर्म भरायचे आहे. पहिला फॉर्म आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. त्याच्यानंतर दुसरा फॉर्म आहे मित्रांनो महात्मा फुले कर्जमाफी योजना. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी पेन्शन योजना आहे शेतकऱ्यांसाठी, ती योजना म्हणजे प्रधानमंत्री मानधन योजना आहे. त्याचबरोबर राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजना राबवल्या जाते व केंद्र सरकारकडून PM किसान योजना राबवल्या जाते. तर त्या योजनेनुसार तुम्ही फॉर्म भरा आणि ज्यांना अजून पैसे भेटले नाही त्यांनी बँकेमध्ये जा आणि तुमचं आधार कार्ड बँकेच्या अकाउंटला लिंक करा. त्याचबरोबर तुमची तक्रार आहे बँकेच्या कर्मचाऱ्याला सांगा की अजून आमच्या खात्यात पैसे आलेले नाही. ठीक आहे. आणि तिथं जर तुमचा व्यवस्थित भरलेला असेल, व्यवस्थित बँकेचा अकाउंटचा फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरलेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि त्या ठिकाणी विचारा की आमचं सर्व अपडेट बरोबर आहे, आमचा फॉर्म एक वेळा चेक करा आणि अपडेट करा. नंतर ग्राहक सेवा केंद्रावाले तुमचा त्या ठिकाणी फॉर्म अपडेट करतील. तुमची जे पण त्रुटी राहिली असतील ती निश्चितच त्या ठिकाणी पूर्ण होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं या ठिकाणी काम जे आहे ते करू शकता. ठीक आहे. तर मी तुम्हाला प्रधानमंत्री मानधन योजनेबद्दल सांगलेलं आहे, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेबद्दल सुद्धा सांगलेलं आहे. ठीक आहे. आणि या सर्व योजनांची माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ काही समजला नाही तर परत एक वेळा व्हिडिओ बघा. त्याचबरोबर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचू शकता मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती होईल. त्याचबरोबर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत तुमचं कर्ज या ठिकाणी माफ होत असते, परंतु शेतकऱ्यांना अजूनही अशा गोष्टी कोणी सांगत नाही आणि माहिती नसतात. त्याच्यामुळे ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरून टाका. ठीक आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, बस हीच तुम्हाला विनंती आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची मी या योजनामध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. माझी फक्त हीच अपेक्षा आहे की तुम्ही अशा सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलशी जोडा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बरेचसे लोक काय करतात, ते कोपऱ्यामध्ये जे असते घंटी असते ती घंटी ऑन नाही करत. तर बाबा तुम्ही काय करा, ते कोपऱ्यामध्ये जे घंटी आहे मित्रांनो ते घंटी ऑन करा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली मित्रांनो ते सरकारी योजनाचा तुम्ही लाभ घेऊ शकले पाहिजे. ठीक आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी सांगणार आहे की कांद्याचा भाव या ठिकाणी 10 रुपयाने घटलेला आहे. ही वाईट न्यूज आहे मित्रांनो. महायुतीचं सरकार आल्यानंतर जो कांद्याचा भाव आहे तो सुद्धा या ठिकाणी 10 रुपयाने घटलेला आहे. असो, आपल्याला त्याशी काही घेणं देणं नाही आहे, परंतु या संदर्भातच मी अनेक शॉर्ट्स टाकत असतो मित्रांनो. शॉर्ट्स तुम्ही बघत चला. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये फोल्डर बनवलेला आहे. त्या फोल्डरमध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी योजना बनवलेल्या आहेत. तर ती फोल्डर जी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आहे. तर चॅनल ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला एक व्हिडिओ दिसेल, त्याच्या बाजूला शॉर्ट दिसेल, त्याच्या बाजूला लाईव्ह दिसेल, त्याच्या बाजूला कम्युनिटी दिसेल. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक फोल्डर आहे, प्लेलिस्ट दिसेल सगळ्यात शेवटी. ते प्लेलिस्ट मित्रांनो ओपन करा. प्लेलिस्ट ओपन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक 3 फोल्डर दिसतील. एक गेमिंगचं दिसेल, एक लेक्चर दिसतील माझे, त्याचबरोबर एक तुम्हाला शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी योजना दिसेल. तर महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी जी योजना मी टाकलेल्या आहेत, आणि असं नाही की फक्त शेतकरीच लाभ घेतात, बरेचसे लोक असे आहेत की त्यांच्या घरी शेती नाही तरीसुद्धा ते अशा प्रकारच्या योजनेचा लाभ घेतात. आणि तुमच्याजवळ जर राशन कार्ड नसेल तर राशन कार्ड काढून घ्या. त्याचबरोबर आयुष्यमान भारत योजनेचा सुद्धा कार्ड काढून घ्या. त्याचबरोबर श्रम कार्डसुद्धा काढून घ्या. या सर्व व्हिडिओ मी बनवलेले आहे आणि मी अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. अशा आलतूफालतू व्हिडिओ मी कधीच बनवत नसतो. ठीक आहे. म्हणून माझ्या व्हिडिओला लोक जास्त व्ह्यूज येतात, जास्त लाईक येतात आणि जास्त सबस्क्रायबर्स येतात. माझे रोजचे सबस्क्रायबर ते 100 सबस्क्रायबर, 100 प्लस असतात मित्रांनो. रोजचे 100 प्लस सबस्क्रायबर असतात. ठीक आहे. म्हणून मला सबस्क्रायबरची काहीच कमी नाही आहे. फक्त तुमचं जे प्रेम आहे ते असंच आमच्यासोबत राहू द्या. तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही चॅनल ओपन करून जे माझे जे उर्वरित जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी खूप खूप फायदा होईल. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.